मध्य प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील सिधी जिल्ह्यातील एका महिलेने दीराला प्रेमाने घरी बोलावले. त्याला खोलीत घेऊन गेली आणि धारदार शस्त्राने त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला. वेदनेने तो विव्हळत असताना घरच्यांना त्याचा आवाज ऐकू आल्याने कुटुंबियांनी त्याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात नेले. त्याच्यावर तेथे उपचार सुरू आहेत. कुटुंबियांच्या मते शेतीच्या वादातून हा प्रकार घडला. तर गावात वेगळीच चर्चा आहे. पोलिसांनी दीराच्या तक्रारीवरून वहिनीविरोधात गुन्हा नोंदवला आहे. जखमी दीराला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मध्य प्रदेशच्या सिधी जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर परिसरात आणि कुटुंबात एकच खळबळ उडाली आहे. याबद्दल ऐकणारा प्रत्येकजण हैराण आहे. पोलिसांनी जखमी दीराची चौकशी केली. जमिनीच्या वादातून हा हल्ला झाला असल्याचा दीराचा दावा आहे. सिधी जिल्ह्यातील वनांचल कुसमी भागातील ही घटना आहे. एका महिलेने जमिनीच्या वादातून दीराला जखमी केलं. तो खोलीत गेल्यानंतर गावातील लोकांमध्ये याबद्दल विविध चर्चा सुरू आहेत. पोलिसांनी आरोपी वहिनीविरोधात कारवाई केली आहे. घरात जमिनीवरून वाद आहेत. रात्री वहिनीने मला प्रेमाने घरी बोलवलं. तो खोलीत गेल्यानंतर धारदार शस्त्राने त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला. या हल्ल्यानंतर तो वेदनेने विव्हळत होता. कुटुंबियांना याबद्दल समजल्यानंतर ते जखमी दीराला कुसमी सामुदायिक स्वास्थ्य केंद्रात घेऊन गेले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. युवकाच्या तक्रारीवरून वहिनीविरोधात गुन्हा नोंदवल्याचं सिधीच्या SSPने सांगितलं. वहिनीने प्रायव्हेट पार्टवर हल्ला केल्याचा आरोप युवकाने केला आहे. पोलीस याप्रकरणी चौकशी करत आहे. आरोपी महिलाविरोधात कारवाई सुरू आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.